नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. Makar Sankrant या सणाची माहिती घेऊ. पौष महिन्यात येणारा हा सण म्हणजे संक्रांत सण. हा सण धार्मिक आणि सामाजिक दृष्टीने देखील महत्त्वाचा आहे. खरं तर हा सण निसर्गाचा देखील आहे. संक्रमण म्हणजे ओलांडून जाणं, अर्थात मकर नावाच्या राशीत सूर्याचा प्रवेश होणं याला मकर संक्रमण म्हणतात. संक्रांतीच्या दिवसापासून सूर्य उत्तरेकडे जाऊ लागतो. सूर्याच्या या गमनास उत्तरायण असं म्हणतात. दिवस मोठा मोठा होतो, रात्र लहान होते, सूर्यप्रकाश अधिकाधिक मिळू लागतो. या घटनेचा मानवाच्या जीवनावर चांगला परिणाम होतो. आषाढ महिन्यापासून रात्र वाढत होती, सूर्याची संगत मानवाला कमी कमी मिळत होती. पावसाळ्याची कुंद हवा त्यात भर घालत होती आणि त्यामुळे मन पाहिजे तेवढे प्रसन्न राहत नव्हते. एक प्रकारची मरगळ त्यात आली होती. पण या दिवसापासून हे चित्र बदलणार असतं. अधिकाधिक सूर्यप्रकाश मिळण्याचा हा संकेत असतो आणि या आनंदाचा सण म्हणजे संक्रांत, म्हणून हा निसर्गाचा सण आहे असं म्हटलं जातं. या सणाला धार्मिक महत्त्व देखील आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांत देवीने संकरासुराचा नाश केला अशी कथा पुराणात आली आहे. या देवीला अनेक हात आहेत. एखाद्या वाहनावर बसून वस्त्र अलंकाराने सुशोभित होऊन हातात विविध शस्त्रे घेऊन ती एका दिशेकडून दुसऱ्या दिशेकडे जात असते असं वर्णन पंचांगात दिलेलं असतं. संक्रांतीचं हे वर्णन प्रत्येक वर्षी वेगळं असतं. विशेष म्हणजे संक्रांत देवीस ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टींची महागाई होते असं मानतात. यावरूनच आपल्याकडे संक्रांत वळणे म्हणजे संकट येणे असा वाक्प्रचार आला आहे. या दिवशी सुवासिनी स्त्रिया पाच घट आणि पाच बोळकी आणून त्यांना चुना आणि हळद कुंकूची बोटे, उभी बोटे ला लावतात. त्यात गहू, कापूस, हळकुंड वगैरे घालून त्यांचे वाण देतात. बोरं घालतात, गाजराचे तुकडे असतात, पेरूचे, पेरकांडाचे तुकडे असतात. या मातीच्या घटांना सुघट किंवा सुगड म्हणतात.
त्या दिवशी हळदी कुंकू देखील केलं जातं. तिळगुळाबरोबरच एखादी संसार उपयोगी वस्तू जिला वाण म्हणतात ती सुवासिनी एकमेकींना देतात. संक्रांतीच्या आधीच्या दिवसाला भोगी असं म्हणतात. त्या दिवशी मुगाच्या डाळीची खिचडी, तीळ लावून केलेली भाकरी, भाकरीवरती लोणी, भोगीची भाजी म्हणजे मिक्स भाजी असते ती सीझनमध्ये मिळणारी, अशी सर्व स्वयंपाक करून देवाला नैवेद्य दाखवून तो सेवन करतात, जेवतात. संक्रांतीच्या सणाला सामाजिकदृष्ट्या देखील विशेष महत्त्व आहे. या दिवशी मनातील द्वेषभाव नाहीसा करून परस्परांमध्ये प्रेम निर्माण करायचं असतं. जीवनामध्ये गोडी निर्माण करायची असते. तिळातील स्नेह म्हणजे प्रेम आणि गुळातील गोडी गोडवा आपल्या जीवनामध्ये यावा म्हणून तर आपण तिळगुळ देतो. मित्रामित्रांनी एकमेकांना तिळगुळ द्यावाच, परंतु ज्यांच्याशी आपले भांडण झाले असेल त्याला देखील तिळगुळ द्यावा. भांडण मिटवून मैत्रीचा हात पुढे करावा. सर्वांच्या मधील हा प्रेमभाव वाढला तर आपण सारे एक आहोत ही भावना देखील पक्की होते. केवळ हिंदू धर्मातील बांधवांना तिळगुळ न देता अन्य धर्मियांना सुद्धा तो द्यावा, तिळगुळ द्यावा. आपला देश विविध धर्म पंथ यांनी भरलेला आहे, पण तरीही आपण भारतीय आहोत. भारत आपला देश आहे, देव आहे. या निमित्ताने आपण निर्माण झालेली बंधुता, प्रेम हे देशाच्या हिताचेच ठरेल. राष्ट्रीय एकात्मता ही त्याच्यातूनच आपोआपच निर्माण होतं होते. वेदांमध्ये एक मंत्र आहे, त्याचा अर्थ असा आहे, सर्व प्राणी माझ्याकडे मित्रदृष्टीने पाहोत, मी सर्व प्राण्यांकडे मित्रभावाने पाहोत. आपण सर्व मित्रभावाने पाहूया. मला वाटतं तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं आपण एकमेकांना म्हणतो, विनवतो, त्यातून हीच गोष्ट साधायची असते नाही का? तर संक्रांतीच्या या सण जो आहे तो हळदी कुंकू वाण देणं हा महिला वर्ग जे करत असतात तो महिनाभर चालतो. रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू देणं हे चालू असतं. लग्न झाल्यानंतर ज्या स्त्रियांचा हा पहिला सण असतो संक्रांत सण, त्या स्त्रिया या दिवशी काळी साडी नेसून हलव्याचे दागिने घालून त्यांचं कौतुक केलं जातं आणि हळदी कुंकू त्या करीत असतात या दिवशी. त्याचबरोबर लहान मुलं, जी मुलगा असो मुलगी असो, तीन वर्षापर्यंतचे जे मुलं असतात त्यांचं बोर न्हाणसुद्धा संक्रांतीच्या वेळेस केलं जातं. त्यांच्या डोक्यावरून बोरं, उसाचे पेरकांडे गोळ्या, आवळे, हरभरे, वाटाणे हे घातलं जातं आणि त्यांना न्हाणं घातलं जातं ते डोक्यावरून. याचं कारण असं असतं की हवामानातील जो बदल आहे, आता थंडी आणि नंतर काही काळाने जो उन्हाळा येणार आहे तो त्यांना सुसह्य व्हावा, त्याचा त्यांना त्रास होऊ नये यासाठी असं बोरन्हाण करतात. पहिल्या वर्षी या, या लहान मुलांना संक्रांतीच्या सणाच्या वेळेस हलव्याचे दागिने घालून फोटो देखील काढून त्यांचं कौतुक केलं जातं. संक्रांत सण आहे मोठा, नाही आनंदाला तोटा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.